नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा, कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे सत्तावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे चौतीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर, कमीत कमी दर आहेत नऊ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे चोपन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा, कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे करडई, कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन, कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.